महापालिका निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. कारण ठाणे महापालिकेत कमळ फुलवण्याची इच्छा गणेश नाईकांनी बोलून दाखवली. गणेश नाईक आता ठाण्यातही जनता दरबार भरवणार आहेत. पाहूया एक रिपोर्ट.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. कारण एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात शिवसेनेलाच आव्हान देण्याची तयारी आता भाजपनं सुरू केली आहे. भाजपचे नेते गणेश नाईक यांचा ठाणे भाजपच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा केली आहे.
मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल. नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही.
गणेश नाईक पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण पालघरसह नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये जनता दरबार सुरू करण्याची घोषणा करून त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला शह दिल्याची चर्चा आहे. पक्षानं सांगितलं तर ठाण्यात फक्त कमळच फुलून दाखवेन असंही गणेश नाईक यांनी म्हटलंय.
ठाण्याच्या लोकांना रात्री पाण्याचा नळ खोलायला रात्री अपरात्री उठावं लागतं का नाही? नवी मुंबईमध्ये चोवीस तास पाणी, ऐकलंय का तुम्ही? नवी मुंबईचं शिक्षण फुकट, फुटपाथ फक्त चालणाऱ्यांसाठी, गाड रस्ता कारसाठी म्हणजे ट्राय वाहतुकीसाठी, आणि अशा प्रकारची ठाण्यामध्ये व्यवस्था व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर बाकी भारतीय जनता पक्षाचा ओनली कमल, ओनली विमल, विमल, विमल. संजय केळकरांशी बोललो मी, निरंजन डावखरेंशी बोललो, त्यांच्या मनात सुद्धा तीच इच्छा आहे. कुणालाही दूषण न देता दुसऱ्यामध्ये दुर्गुण आहे ते सांगण्यासाठी तुमची गरज नाही. समाज हा चौकस आहे, समाज कोण चांगला कोण वाईट सगळं समजून असतो. आपण निश्चितपणे समाजामध्ये सकारात्मक भावनेतून काम करा.
पक्षाने जर गणेश नाईक यांच्यावरती जबाबदारी महानगरपालिकेच्या ठाण्याची, तर कसं चित्र असेल किंवा कशी पावलं असेल?
गणेश नायकांकडे जर जबाबदारी पक्षाने दिली तर नवी मुंबईत जसं यश संपादन केलं तसं ठाण्यामध्ये सुद्धा यश संपादन करू, हा विश्वास व्यक्त करतो.
गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेंमधला वाद जुना आहे. श्रीकांत शिंदेंच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील चौदा गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्यास गणेश नाईक यांनी विरोध केला होता. दोन हजार बावीस साली नवी मुंबईतल्या भाजपच्या तीन नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता, पण काहीच दिवसात गणेश नाईकांनी या नगरसेवकांची घरवापसी केली होती. याआधी देखील गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंबद्दलची नाराजी जाहीर कार्यक्रमातून व्यक्त केली होती.
सर्वसाधारणपणे सांगितलं जातं, जो एक्सल मोठा एक्सल ज्या डायरेक्शनमध्ये जातो त्या डायरेक्शनमध्ये दुसरे एक्सलला फिरावं लागतं. नेता जर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी सगळी यंत्रणा चुकीच्या मार्गाने जाते. हा माझा आजवरचा अनुभव आहे. माननीय एकनाथजी शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि मी त्यांना पण बोललेलो आहे की त्यांची हातबलता नव्हती, परंतु काही गोष्टी त्या कालखंडामध्ये सहन कराव्या लागतात किंवा त्या गोष्टी let go let go कराव्या लागतात.
आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, परंतु आमच्या दृष्टिकोनातून Devendra ji Fadnavis is our leader. म्हणजे मी तर ओपन बोलतो, म्हणजे प्रोटोकॉल म्हणून प्रोटोकॉल म्हणून एकनाथजी शिंदे या राज्याचे प्रमुख आहेत, परंतु पार्टीच्या अनुषंगानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या अनुषंगानंच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कारभार चालतो आणि तो भविष्यकाळामध्ये चालणार आहे.
गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घेण्याचं जाहीर केल्यानंतर भाजप नेत्यांनी देखील पलटवार केला.
माझं काय म्हणणं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याही मंत्रिमंडळातल्या सदस्यांनी राज्यामध्ये जाऊन जनता दरबार घेतले पाहिजे, अजितदादाच्याही मंत्रिमंडळातल्या सदस्यांनी घेतले पाहिजे. शेवटी आमचे जे सर्व मंत्री आहेत हे मंत्री सर्व म्हणून जर जनता दरबार घ्यायला लागले तर भलं कोणाचं होणार आहे? भलं जनतेचंच होईल ना. म्हणजे समजा शिवसेनेच्या चार मंत्र्यांनी चार ठिकाणी जाऊन आलं, त्या ठिकाणी चार आदेश पारित केले, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी चार आदेश पारित केले, तर जिल्ह्याचा फायदा होईल. या राज्यातला मंत्री राज्याचा मंत्री असतो, तो कुठल्याही जिल्ह्यात जाऊन कोणत्याही जनता दरबार घेऊ शकतो.
ठाणे जिल्हा हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच शिवसेनेचा बालेकिल्ला कायम राहील.
पण गणेश नाईकांची जी भूमिका आहे त्याच्याशी सहमत आहात मग?
गणेश नाईक महायुती म्हणून बोलतायत ना, गणेश नाईक कुठं असं म्हटले का की महायुती सोडून आम्ही काय करू?
त्यांनी ठाण्यामध्ये घेतलं तर काय वावगं नाही, त्यांचाही पक्ष आहे तिथं, आमचा नवी मुंबईला आहे, आम्ही तिकडं घेऊ, पालघरला घेऊ, सगळीकडे घ्या. तसं काय जनता दरबार असं काही नाही आहे, कार्यकर्त्यांसाठी कोणी कुठं घेऊ शकतो, त्यामुळे ते काय अडचणीची बाब नाही.
भाजप आणि शिवसेनेतल्या या अंतर्गत वादावरून संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांना टोला लगावलाय.
गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात तेव्हा एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. एकनाथ शिंदेनी फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.
ठीक आहे, आता संजय राऊतला काहीतरी खुराक लागतोच ना, आणि तुम्हाला पण संजय राऊत जर नाही बोलला तर तुम्हाला झोप येत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांमधला ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर कोणत्याही क्षणी महापालिकांच्या निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं आत्तापासूनच एकमेकांवर कुरघोडी करायला सुरुवात केली आहे. दोन हजार सतरा साली राज्यात एकत्रित सत्तेत असूनही भाजप आणि शिवसेनेनं महापालिका निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढल्या होत्या. यावेळी देखील त्याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.